बर नमस्कार मी डॉक्टर संतोष गुलाबसिंग प्रसाद गंगाधर शास्त्री गुन्हे आयुर्वेद कॉलेज येथून मी दोन हजार पाच साली बी एम एस उत्तीर्ण झालो त्याच्यानंतर दोन वर्ष हेडगेवार रुग्णालयात काम केलं आणि सात जून दोन हजार सात पासून स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली आधी जनरल प्रॅक्टिस केली मी बरेच वर्ष त्याच्यानंतर उत्तर प्रदेश वृंदावन इथून सूत्रेचा डिप्लोमा कोर्स करून मी आता सूत्र इलाज करतो सर आपल्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे जनरल तपासणी डे केअर ऍडमिशन सेमी स्पेशल रूम आहे आणि ऑपरेशन थिएटर आहे मूळव्याधी किंवा दुसरे छोटे मोठे ऑपरेशन करण्यासाठी सर होतो मूळव्यात मुख्यतः मुळव्याधीचे कारण जे हे आपली पचनशक्ती खराब होणं जे वारंवार ऍसिडिटी होणं पोट साफ न होणं हे सगळे मुख्य कारण आहे बऱ्याच लोकांना वाटतं की फक्त मसालेदार खाणं तिखट खाणं नॉन व्हेज खाणं याच्यामुळेच मुळव्याज होते पण असं नाहीये कारण की बरेचसे असे लोक आहेत की जे प्युअर व्हेज आहेत पण त्यांना सुद्धा मुळव्याज होतो कारण हा मुळव्यात पचन शक्तीशी संबंधित आजार आहे पचन व्यवस्थित झालं नाही अन्न तर पोट साफ होत नाही पोट जर आपण साफ नाही झालं तर जोर देऊन जर टॉयलेटला गेलं की त्याच्यामुळे मूळव्याध हा आजार निर्माण होतो मूळव्याधीची कोणती कोणती लक्षण आहे मूळव्याधीचे सुरुवातीची मुख्य लक्षणं असतात की टॉयलेटला गेल्यावर त्रास होतो आग होते काही लोकांमध्ये रक्त पण पडत ते मूळव्याधीच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार त्याचं हे होतं ते असं तरी काळजी कशी आणि यावेळी उपचार पद्धती आणि लोकांनी म्हणजे बरेच जण तिकडे घरगुती उपचार करतात एखाद्या वैद्याकडे जातात तर त्यांच्यासाठी काय होत त्याच्यामध्ये असं आहे की त्याचं सगळ्यात मोठा प्रॉब्लेमच हा होतो की लोक मूळव्याध हे लपवतात हो कारण ते लोकांना दाखवण्याची लाच वाटते आणि त्याच्यामुळे मूळव्या जी असते फर्स्ट ग्रेड पासून सेकंड ग्रेड थर्ड ग्रेड होऊन जाते आणि मग शेवटी ऑपरेशन शिवाय पर्याय राहत नाही पण आपण जर व्यवस्थित उपचार घेतले वेळेवरच तर ते मुळव्या कमी होते आणि जेवणाचे थोडे पथ्य पाळले आणि पोट साफ होण्याकडे लक्ष दिलं भरपूर पाणी पिलं तर त्याच्यामुळं मग ते टाळता येऊ शकते मूळव्याध मूळ व्याधीची उपचार पद्धती कशी आपल्याकडे मूळव्याधीच्या उपचार पद्धतीमध्ये लेझरद्वारे केलं जातं शारसूत्र पद्धतीने मुख्यतः आपण करतो लेझरद्वारे केलं जातं किंवा मॉडर्न पद्धतीने सुद्धा करतो आपण मूळ व्याध फक्त फरक हा मूळव्याध म्हणजे मूळव्याधीमध्ये कोंब तयार होतात संडाच्या जागेवर जोर दिल्यामुळं वेगळ्या कोंब तयार होतात त्याला मूळव्याध असं म्हणतात पण ज्यावेळेस संडाची जागा छोटी होऊन जाते आणि जोर दिल्यामुळे तिथे चीर पडते त्याच्यातून रक्त पडतं त्याला फिशर असं म्हणतात आणि भगंदर म्हणजेच फिस्टुला ही अशी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये आपल्या संडाशील जागेच्या बाजूला एखादी पोळी येते व त्याच्यातून मग पस वाहत आणि मग त्या आतमध्ये रस्ता तयार करतं आणि संडाशी जागेशी ते मिळत ते भगंदर असतं भगंदर हा जास्त त्रासदायक विषय आहे त्याचा उपचार पण वेळ लागतो अच्छा आणि सर याच्यामध्ये भरपूर आपण जरा बघतो तर करतात म्हणून छोटेशा रक्तकडे जातात किंवा महिलेने औषधतील आयुर्वदिक तर ते आयुर्विक म्हणजे एखादा गावाकडचं औषधी काय याच्यामुळे बळ्या जो आहे ते आजार वाढून जातो कारण गोळ्या औषधी मुळव्यात किंवा हे संबंधित आजार जे आहेत हे गोळ्या औषधीने शंभर टक्के बरेच होत नाही ते फक्त काही काळापुरते कमी होतात आणि थोड्या दिवसांनी पथ्य पाणी व्यवस्थित नाही पाळलं गेलं टॉयलेट साफ नाही झालं तर ते परत उमळतात त्याच्यामुळं योग्य उपचार जर तज्ज्ञाकडून घेतले तर त्याचा चांगला फायदा होतो त्याच्यासाठी होऊ नये किंवा झाले तर याच्यासाठी काय उपाय होऊ नये म्हणजे पाणी भरपूर पिणे पोट साफ होईल याकडे लक्ष देणे जास्त मसालेदार तिखट पदार्थ रात्रीच्या वेळेस न खाणे आणि जर झालीच तुम्हाला तर योग्य तज्ञाला दाखवून तपासून मग त्याचे योग्य विचार करून घ्यायचे एक वेगळा प्रश्न आहे हा सध्या धावपळीच्या योगामध्ये जंक फूड कडे जास्त हा जंक फूड परिणाम जंक फूडचा खूप मोठा परिणाम आहे कारण आजकाल ऍसिडिटी होत नाही असा माणूस सापडणं शक्य नाहीये त्याच्यामुळे बरेचसे लोक काय ऍसिडिटी झाली घेतली ऍसिडिटीची गोळी आणि ऍसिडिटीचे गोळे वारंवार घेतल्यामुळे सुद्धा पचनशक्ती खराब होते आणि त्याच्यामुळे पोट साफ होत नाही आणि पोट साफ नाही झालं तर वगैरे तयार होतात मूळ व्याध वगैरे हा जर बरा होतो का इंजेक्शन बरा होतो हा इंजेक्शन थेरपी हा इंजेक्शन त्याला स्क्लेरोथेरपी म्हणतात ते पण योग्य असते पण ती फक्त फर्स्ट ग्रेड साठी म्हणजे सुरुवातीचे लक्षण ज्यावेळेस येतात त्यावेळेस जर पाहिज हे मुळात जर सेकंड ग्रेड थर्ड ग्रेड किंवा फोर्थ ग्रेड असले तर इंजेक्शनचा काहीच उपयोग होत नाही त्याच्यावर शारसूत्र किंवा ऑपरेशन हाच एक पर्याय राहतो आपल्याकडे कशा प्रकारचे पेशंट म्हणजे जे क्रिटिकल प्रकारचा बऱ्याच वेळेस पेशंट हा सगळीकडे फिरूनच येतो आणि त्याच्यामुळे ते वाढलेलं असतं बऱ्यापैकी आजार हा शेवटच्या स्टेजमध्येच डॉक्टरकडे जातात बाकी मग काही गावठी उपचार किंवा काही मनाने औषध घेतात मेडिकल मधून वगैरे हो त्याच्यामुळे वाढून जाते ते प्रश्न असा आहे भरपूर मुंबई पुणे म्हणजे बाहेरून जाऊन आले पण ते तुम्ही केला असं पेशंट पे हो असतात ना असतात ना असे कारण शार सूत्र ही पद्धत अशी आहे की त्याच्यामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा एकदा ऑपरेशन झाल्यानंतर परत पेशंटला त्रास होत नाही बऱ्याच ठिकाणी मॉडर्न सर्जरी पद्धतीने पूर्ण मुळापासून तो बरा होत नाही आजार त्याच्यामुळे ते वारंवार होत राहतो पण शारसूत्र पद्धतीमध्ये तसं शक्यतो होत नाही म्हणून असे लांबून लांबून पेशंट येतात आपल्याकडे तर कुठून पेशंट येतात आपल्याकडे येणारे मुंबई पुणे नाशिक आणि आजूबाजूचे हे आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातले हा चोला एक प्रश्न होता की आजार लेडीजी पण आहे सांगत नाही हा त्याबाबत लेडीजमध्ये बऱ्याच वेळेस लेडीज मध्ये होण्याचं मेन कारण जे असतं ते बऱ्याच लेडीजला जे ना ज्यावेळेस गर्भधारणा होती त्या काळामध्ये लेडीजला हा आजार होतो मुळव्यात खूप सारे पेशंट जे असतात पोस्ट मध्ये खूप साऱ्या पेशंटला ऑपरेशन करावं लागतं कारण आपल्या जी गर्भची जशी वाढ होत जाते तसे पोटावर ताण पडतात आणि त्यांना असा दबल्या जातात त्याच्यामुळं खाली पोट साफ होणं जोर देऊन टॉयलेटला जाणं या सगळ्या गोष्टीमुळे तो आजार वाढत जातो आणि बरेच लेडीज मध्ये दुपारी झोपण्याचं जेवण केलं की झोपण्याची एक हे असते त्याच्यामुळे उपचनशक्ती खराब होते आणि त्याच्यामुळे पण लेडीज मध्ये हा आजार होतो सर आपल्या हॉस्पिटलमध्ये मध्ये काय काय सुविधा आहे जनरल मध्ये आपण सगळे म्हणजे जे मलेरिया डेंग्यू टायफॉईड किंवा जे आजार असे आहेत की, की ज्यांना ऍडमिट करायची गरज आहे त्यांना आपण डे केअर ऍडमिशन करतो डे केअर म्हणजे दिवसभर पेशंट थांबतो आणि संध्याकाळी घरी जातो आणि ज्यांना बाहेर जाण्यासाठी व्यवस्था नाही त्यांना ऍडमिट करण्यासाठी पण सुविधा आहे जनरल वार्ड आहे सेमी स्पेशल रूम आहे टेक केअर हे शब्द पहिल्यांदाच आहे पण रुग्णाला डे केअर हा विषय असा असतो की रात्री थांबायची गरज नसते म्हणजे दिवसभर उपचार घ्यायचे आणि जर पेशंट बरेच पेशंट असे असतात की ते जवळच राहतात मग ते त्यांना घरी जायचं असतं त्याच्यामुळे मग त्यांना आपण घरी जाऊ देतो दुसऱ्या दिवशी सकाळी परत येऊन ते उपचार घेतात तर शेवटचा प्रश्न नाही लोकांना मुळे तर होऊ नये किंवा झाला त्याची काळजी घ्यावी आणि वेळेत उपचार कसे घ्यावे यासाठी आवाहन करा आणि आपल्या त्यामध्ये मुख्यतः पचनशक्तीकडे लक्ष देणं हा सगळ्यात मोठा उपाय आहे त्याच्यावर म्हणजे ऍसिडिटी सारखे लक्षणं किंवा जेवणानंतर लगेच झोपू नये पाण्याचं प्रमाण भरपूर असावं जेवणात जेवण झाल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये बरेचसे लोक काय करतात जेवण झालं की भरपूर पाणी पितात त्याच्यामुळं पचन गती होते आणि त्याच्यामुळं सुद्धा हा आजार निर्माण होतो त्याच्यामुळं सर आपल्या हॉस्पिटलचा सा पत्ता सांगा हा सध्या आता आपल्या हॉस्पिटल नवीन ठिकाणी स्थलांतरित झाले आहे मुकुंदवाडी इथे वर्धमान नागरी सहकारी बँक याच्या हो खाली छत्रपती संभाजीनगर पण माझा मोबाईल नंबर आहे एट झिरो झिरो सेवन वन थ्री ट्रिपल वन झिरो एकदा नक्की भेट द्या आजार हा लपवू नका मुळव्यात वेळेत जर उपचार केले तर पूर्णपणे बरा होतो धन्यवाद धन्यवाद